2 मार्च 1930 काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहात शहीद झालेल्या सत्याग्रहींना विनम्र अभिवादन करण्यासाठी आणि संविधान गौरव दिनाच्या निमित्तानं दिला जाणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमंच जिल्हा नाशिक या सामाजिक संस्थेच्या वतीनं सन 2025चा पद्मश्री कर्मवीर भाऊराव दादासाहेब गायकवाड समाज रत्न पुरस्कार आयुष्मान सागर सुभाष उशीर यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. या पुरस्कारादरम्यान प्रमुख अतिथी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचचे अध्यक्ष प्रतिभाताई तायडे मॅडम, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टडी सेंटरच्या संचालिका रोहिणी जाधव मॅडम, तसेच प्रमुख उपस्थिती प्राध्यापक गंगाधर अहिरे, परिवर्तन परिवार वामनदादा गायकवाड, वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब शिंदे, काळाराम मंदिर सत्याग्रही अभिवादन सभेचे अध्यक्ष भीमचंद्र चंद्रमोरे, वंचित बहुजन आघाडीचे चंद्रकांत गायकवाड सर आदी उपस्थित होते. वृत्त संकलन विभाग, NASHIK LOKSEVA NEWS, Nashik.
विचारमंच या सेवाभावी संस्थेने जो आज इथे आमच्या मान्यवरांना जो शांताबाई दानी पुरस्कार, त्याच्यानंतर कर्मवीर पद्मश्री दादासाहेब गायकवाड, त्यानंतर सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर हा पुरस्कार देऊन आमचा जो गौरव केला त्याबद्दल मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमंच सेवाभावी संस्था जिल्हा नाशिक अरुण शेजवळ साहेब, त्याचनंतर येथे जमलेले सर्व वंचित बहुजन आघाडी याचे पदाधिकारी तसेच इतर पक्षाचे सर्व पदाधिकारी यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि मी माझे दोन शब्द बोलण्यास सुरुवात करतो. 2600 वर्षापूर्वी या भारतभूमीमध्ये एक राजपुत्र होऊन गेला. पुढे ज्ञानप्राप्ती झाल्यावर सिद्धार्थाचा ज्यावेळेस ज्ञानप्राप्ती झाली तर तो बुद्ध झाला आणि या बुद्ध झालेल्या महामानवाने आपल्या सर्व अखंड विश्वाला, ज्याला आपण वर्ल्ड लाईट ऑफ एशिया असं म्हणतो, त्याने शांती, समते आणि करुणेचा संदेश दिला आणि यांचाच संदेश घेऊन पुढे विश्वभूषण परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता, स्वातंत्र्य, न्याय या विचारांवर आधारित संघर्ष सुरू केला आणि हा संघर्ष सुरू करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन क्रांती उभारल्या. त्याच्यामध्ये जी पहिली क्रांती होती ती शांतीच्या मार्गाने केली आणि दुसरी जी क्रांती होती ती क्रांतीच्या मार्गाने केली. पहिली जी आपण म्हणतो शांती, ती 14 ऑक्टोबर 1956 रोजी विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर येथे दीक्षा घेऊन लाखो अनुयायांसोबत दीक्षा घेऊन तिथे धम्मचक्र परिवर्तन केले आणि लाखो जनसमुदायास बौद्धमय केले. त्या बाबासाहेबांना मी कोटी कोटी नमन करतो. त्याच्यानंतर दुसरी जे क्रांती केली बाबासाहेबांनी, त्या क्रांतीमध्ये 1927 साली 14 तळ्याचा महासा सत्याग्रह केला, पाण्याचा सत्याग्रह.